अंतर कविनाला उशीर क्षमा रघुवीर मजकारो.
बहुत लागला. माफ करावं उशिराबद्दल बोला.
आईचे बोलून हनुमंत चरण लागला त्वरित सावधनाथ काय बोलत का पेशे.
इतके बोलले मारुतीराय पाया पडले. आता भगवान काय म्हणतात?
ऐकता परत कोटी पेमवतले पोटी काय नदी कोटी तुझ्याची मिठी घातली.
हा, अरे भरताच्या भजन प्रेमाच्या गोष्टी ऐकल्या, माझ्या डोळ्यापुढे भरतच उभा राहिला. काहीच न देखो दिठी, तुझंच मिठी मारिली. मला वाटलं की भरतच आला. बोला.
आई परपे मे बुला मी म्हणे भरतची आला म्हणे कापी आलिंगला बला चेवविल हनुमंते.
बरं झालं वेळेला जाग आणली, नाही तर काय खरं होतं, गुल्ली होती गाडी. बोला.
ब्रह्मादिकान करवी ती आयशे कर्मी स्थिती तू असा दिली मारुती निमिष गती लागता.
तुवा साधिली. कौतुक केलं मारुत्र्याचं. माणसाचं कौतुक की कार्यामुळं कौतुक? कार्यामुळं कौतुक. माणसाच्या जीवनामध्ये हे कर्मजन्य शरीर आहे. तुम्ही कोण हा महत्वाचा नाही, काय करता हे महत्वाचं आहे. काय केलं मोदी साहेबांनी? हो, घेता राजकारण सगळ्यांनी केलं, मोदीनं मुळीला पाणी घातलं. भारताच्या भावना करा म्हणल्यावर कोणी करते का? अरे द्या म्हणल्यावर महाराज मतं देत नसतात. एका माणसाला 500 देऊन टरकाना आणतात. हे मला माहित नाही का? सगळं माहित आहे. हा,
तुझ्या उपकारात तोता मिरून झालो कपिनाथा वाचा गुंटली सर्वता काय तत्व तन बोलावे.
अवघड आहे, शब्द बोलता येत नाही. कर्तव्य महत्वाचं आहे. करुण दावी त्याचे पाय माझ्या जीवी. बोला.
तुझ्या कर्माची कथा काय सांगू हनुमंता सीतासुतीची कथा ऐकता चित्तात काप.
सीता शुद्धी दोन काम महत्वाचे केले महाराज. एक सीतामातेची शुद्धी, 400 कोसाची एक तोडी मारली, आणि दुसरा इंद्रजिताचा वध. बर का, जरी शेषशाही भगवान अवतीर्ण झाले होते, 12 वर्ष उपवास केला होता, 12 वर्ष व्रतस्थ होते व्रतधारी, 12 वर्ष ब्रह्मचारी, 12 वर्ष निराहारी, एवढाही पथ्य करून इंद्रजित मरणा गेला. मारुतीरायानं तळ हातावर घेतला, तळ हातावर ढगाच्या आडवर लपला होता बदमाश. ते घेत वाचा ते अध्याय घेत असल्या प्रकारचा 39वा युद्धकांडातला येत. तर तिथं नेऊन टपले, हे सूर्य, हे जयद्रथ, मार गोळी. बाण मारला आणि त्याला मारून दिलं, विकेट पाडून दिली मारुतीरायाने. कोण बोलले? भगवान बोलले. असल्या प्रकारची क्रांतीवीर मारुतीरायांचं कौतुक आहे, देवानं केलं. आणखी गोष्ट सांगू, मोठ्यानं मोठं म्हणावं तेव्हा मोठं होते माणूस. आता कोणी कोणी तुम्ही फार मोठे, बिडी पेटील तर फार मोठे, त्याच्यानं मोठं होते काय? हा, तुम्हाला मोठं व्हायचं असलं तर उद्यापासून मोदीचा हात धरून चलित.
इंद्रजित वदा लागी सांग तू आवडले सर्वांग ते गोष्टी ऐकता स्वेगवती द्वेग चित्ताशी.
हा, दुसरा कार्यक्रम, दोन कार्यक्रम महत्वाचे आहेत. बोला.
एक एका पर उत्तीर्ण शिवे कपिनंदन सरिषा आपण संपूर्ण मी तुझा.
हो, देव म्हणतात माझं पूर्ण देवपणाचं भांडवल तुझ्या पायावर ठेवलं तरी उपकार फिटत. ऐसा मारुती बोला.
काही न बोलवे सर्वता म्हणून चरी ठेविला माता.
ये रे.
येरे वारुणी तत्वताच्या रघुनाथाचे वंदिले.
प्रकरणात शेवटची ओळी आहे. काही चलत नाही, देऊन घेऊन फिटत नाही, म्हणून मारुत भगवान वाकले आणि मारुत्र्यांच्या पाया पडायला गेले. पण पुढे अर्धी ओळी काय सांगते? ये रे ये रे म्हणजे मारुत्र्याने एका हातात दोन हात धरले ना आपण पाया पडले. बरं का, लक्षात ठेवा, मी भक्त तू देव ऐसे करी नको ब्रह्मज्ञान. बालाजी महाराज नको ब्रह्मज्ञान. आत्मस्थिती महाराजांनी फार गोड लिहिले हो. उगाच याच्यापासून चिंतन करायचं रामायण. हा, बोल.
राम मारोती वतांत ते कथा झाला विस्मित. तुझे नवे रात येत त्याशी बोलत सुग्रीवा.
आता चॅप्टर परतल चेंज झाले बरं प्रकरण. आता सुषेण हा वैद्यराज आहे रामचंद्राच्या खटकामध्ये आणि सुग्रीव हा वानरांचा राजा आहे. तर राजा वैद्यराजाला काय बोलतो ऐका.
तेही दोघे प्रेमाने निज कार्य ते विचारले. आपण जाणीवले औषधी पार शोधावे.
तुमचं ज्याचं काम त्यानं करावं, व्यवहार बरोबर चालतं. एकूण एकामध्ये घुसळलं तर महाराज हे तर काहीच जमत नाही. तुम्ही जा लवकर, तसल्या प्रकारचा डोंगर आणून ठेवलाय मारुतरायांनी. वैद्यनाथ डोंगरावर जा, औषधी करा तयार पोटरी, लक्ष्मणाला उठवा. आता का वेळ घालायला
वेशाल्यावर लक्ष्मणा ते कार्य साधी सूचना चरण कार्य साधन साधावे.
काम हे तर म्हणून महाराज येत असल्या प्रकारे सुग्रीव वैद्यराजाच्या पाया पडला. यांचं नातं सासऱ्यांचं जावयाचं. बोला.
ऐक आणि सुग्रीव उत्तर सूचना.